shelipalan हा व्यवसाय खरंच परवडतो का? या व्यवसायामध्ये पैसा आहे का आणि पैसा आहे तर किती आहे? सुरुवात कशी, कुठून, कधी करावी? शेळ्या कोणत्या, कशा आणि कधी घ्यावे आणि कोणत्या जातीच्या घ्यावे? तर मित्रांनो, अशा खूप साऱ्या प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होत आहे, ज्या माझ्या एका शेळीपालक भाऊला म्हणजेच नवीन सुरुवात करायची आहे, त्या भावाच्या मनामध्ये अशा खूप साऱ्या प्रश्न निर्माण होत आहे. तर त्या प्रश्नांची उत्तरे मी थोडक्यात देण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर चला आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा मित्रांनो, आणि एखाद्या शेतकरी बंधूला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच त्या शेतकरी भावाची ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण एखादा यूट्यूबवरती व्हिडिओ बघत असतो किंवा एखाद्या फार्मची यशोगाथा बघतोय आणि यूट्यूबला व्हिडिओ बघून लगेच आपण शेळी पालनामध्ये उतरतो. म्हणजे एवढ्या शेळ्या घेतल्या आणि त्यामध्ये एवढा नफा आम्हाला झाला, आम्ही 10 शेळ्या घेतल्या, आम्हाला 2 लाखाचा नफा झाला. मग असे व्हिडिओ बघून लगेच माझ्या एका भावाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की त्या पुढच्या व्यक्तीने 10 शेळ्या घेतल्या आणि त्याला 2 लाख रुपयाचा नफा झाला. मग मी काय करतो, आता 20 शेळ्या घेतो, मग मला 4 लाखचा नफा होईल. मी जर 30 शेळ्या घेतल्या तर मला 6 लाखचा नफा होईल. असा त्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण होतो आणि तो संभ्रम निर्माण होऊन लगेच मग तो समजा त्याची जर तयारी असेल शेळ्या खरेदी करायची, मग तो 5-6 लाख रुपये लगेच शेडमध्ये इन्व्हेस्ट करून टाकतो, लगेच 40-50 शेळ्या घेऊन टाकतात. पण त्या पुढच्या व्यक्तीला 10 शेळ्यामध्ये 2 लाख रुपये नफा झाला, ही गोष्ट बरोबर आहे, पण तो नफा कसा झाला, त्यामागे त्याची मेहनत किती आहे, त्यांनी संघर्ष कसा केला, किती दिवस त्यांनी घासले, हा आपण बघत नाही आणि लगेच शेळी पालनामध्ये उतरतो मित्रांनो. मग बर्बाद व्हायला आणि तुमचा लॉस्ट व्हायला बिलकुल वेळ लागत नाही मित्रांनो. म्हणजेच आपण लगेच ती गोष्ट फक्त लक्षात ठेवतो की नफा किती झाला आणि किती दिवसात झाला हे बघत नाही. मग त्यामध्ये त्यांनी किती दिवस घासले, मेहनत किती केली, काय काय त्याला अडचणी आल्या, त्या अडचणीचा सामना कसं केलं असं बघत नाही. आपण एखाद्या शेडला लगेच भेट देतो आणि त्या शेडला भेट देऊन मित्रांनो थोडीफार चौकशी करतो की शेळी समजा आपण 20 शेळ्या घेतल्या तर किती नफा होतात. मग तो पुढचा व्यक्ती सांगून देतो आपल्याला की तुम्ही जर 20 शेळ्या घेतल्या तर उदाहरणार्थ 5 लाख रुपयाचा तुमचा नफा होईल. पण तो नफा कसा होईल मित्रांनो, हे काम आहे आपलं विचारायचा की किती दिवसामध्ये 5 लाख रुपयाचा नफा होतो. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच मित्रांनो ह्या शेळी पालनामध्ये उतरावं लागतो. म्हणूनच एवढी घाई गडबड न करता अगोदर यामध्ये लॉस पण आहे, लॉस कशा पद्धतीचा आहे तो पण विचार करायचा असतो, नंतरच शेळी पालनामध्ये उतरायचा असतो मित्रांनो. म्हणजे हा जो व्यवसाय आहे मित्रांनो शेळी पालन, तो म्हणजे लवकरात लवकर पैसा देणारा व्यवसाय नाही. अगोदर आपल्याला इन्व्हेस्ट केली की लगेच समजा 3 महिन्यात 4 महिन्यात पैसा येत नाही. कमीत कमी 1 वर्षभर मित्रांनो यामध्ये धीर धरून असं थांबावं लागतो, तेव्हा आपल्याला पैसा येतो मित्रांनो. तर आपल्याला काय वाटतो, लगेच आपण शेळ्या आणल्या, शेड बांधला, मग आपल्याला वाटतो की लगेच 2-3 महिन्यात मला पैसा आला नाही. मग असा विचार करून पण खूप साऱ्या लोकांचा फार्म शेड जो आहे तो बंद पडलेला आहे मित्रांनो. म्हणून अनुभव हा खूप महत्त्वाचा असतो. तुमच्याकडे पैसा असेल, तुम्ही 20 नाही 30 शेळ्या घेऊ शकता मित्रांनो. तुम्ही 20 किंवा 30 शेळ्या 50 शेळ्या आणू शकतात. आणि पैसा आहे म्हणून तुम्ही 5 नाही 10 लाख रुपयाचा शेड बांधू शकतात मित्रांनो. पण जो अनुभव आहे मित्रांनो तो तुम्ही कितीही पैसा देऊन विकत घेऊ शकत नाही. तो अनुभव तुम्हाला यामध्ये अगोदर राबावा लागतो मित्रांनो, कष्ट करावा लागतो, मेहनत करावी लागते, तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टीचा सगळ्या गोष्टीचा अनुभव येतो मित्रांनो. म्हणजे शेळीला सर्दी झाली कोणतं औषध द्यायचं, शेळीला संडास लागली कोणतं औषध द्यायचं, ताप आली काय करावं, शेळी गाबडली काय करावं मित्रांनो, किंवा शेळी हिटवर येत नाही, माझावर येत नाही काय करावं लागतो, ह्या सगळ्या गोष्टीचा पहिले अभ्यास करावा लागतो मित्रांनो. अभ्यास म्हणजेच प्रशिक्षण पण आहे, प्रशिक्षण घ्यावं लागतो आणि स्वतः यामध्ये उतरावं लागतं मित्रांनो, यामध्ये राबावं लागतं, तेव्हा अनुभव येतो आणि नंतर तुम्ही शेळीपालनाला सुरुवात करू शकतात मित्रांनो. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी शॉर्टकट पद्धतीने सांगितलेला आहे. जो अनुभव आहे तो पहिले महत्त्वाचा आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचा आहे अनुभव. जो अनुभव तुम्हाला आला असेल तरच तुम्ही या शेळीपालनाला सुरुवात करावी. अगोदर शेळीपालनाला सुरुवात करू नये मित्रांनो. आणि शेळ्या घेत असताना एकदमच असे 20, 30, 10 शेळ्या घेऊ नका मित्रांनो. तुम्ही अगोदर 1, 2, 2 शेळ्या, 5 शेळ्यापासून सुरुवात करा. त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टीचा अनुभव येऊन जातो, नॉलेज होऊन जातो मित्रांनो. मग तुम्ही असं हळूहळू शेळ्या वाढू शकतात मित्रांनो. आणि शेळ्या घेत असताना आपली गावरान उस्मानाबादी शेळीपासून सुरुवात करावी मित्रांनो. पहिल्याच वेळेस असं सुरुवातीलाच बिट्टल किंवा बोर वगैरे कोणत्या बाकीच्या जातीच्या शेळ्या आणू नये मित्रांनो. पहिल्याच वेळेस तुम्ही अशा या जातीमध्ये अभ्यास करू नका. गावरान आपली उस्मानाबादी शेळी आणा आणि आपल्या वातावरणामध्ये ती खूप चांगल्या पद्धतीने मॅच होते मित्रांनो. ते आपल्या वातावरणामध्ये सूट झालेली शेळी असते आणि त्या शेळीमध्ये तुम्हाला अनुभव घ्यायचा असतो मित्रांनो. लॉस बी जरी झाला तुमचा तर 5 शेळ्यामध्ये लॉस जरी झाला तर थोडा होईल. तुम्ही एकदमच जर 40-50 शेळ्या आणल्या, 10-5 लाख रुपये शेळीवरती खर्च केलं तर मित्रांनो, तुम्हाला अजून प्लस पॉईंट व्हायला खूप वेळ लागतो, खूप जास्त पद्धतीचा तुमचा लॉस होतो मित्रांनो. म्हणून सुरुवात ही छोटीच असावी, साध्या पद्धतीचा शेड असावा, आपल्या शेळ्या पण कमी असावा. आणि तुम्हाला साध्या पद्धतीचा शेड कसा बांधायचा असेल तर ते पण व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर इथं एवढं बोलून थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.